आत्ताच नागपूरच्या ऑफिसची ओपनिंग करून मी शेगावच्या गजानन महाराजांच्या दर्शनाला आलो होतो. त्या ठिकाणचं मॅनेजमेंट एवढं भारी आहे ना, मोठमोठ्या I T कंपन्यांना सुद्धा लाजवेल. मित्रांनो, माझं ऑफिस मगरपट्ट्यामध्ये आहे. माझं टॉवर सोडा, आजूबाजूच्या टॉवरला सुद्धा एवढं स्ट्रॉंग मॅनेजमेंट नाहीये. तेवढं डिसिप्लिन आणि जबरदस्त मॅनेजमेंट इथं होतं. प्रत्येक जण डिसिप्लिन फॉलो करत होता, प्रत्येक जण स्वतःचं काम स्वतः करत होता. एखाद्याने जर कचरा खाली टाकला तर ते सांगत बसत नव्हते की कचरा टाकू नको, तर ते स्वतः उचलून डस्टबिन मध्ये टाकत होते व एक स्ट्रॉंग कल्चर तयार करत होते. मला प्रश्न पडला की ह्या लोकांकडे एवढं डिसिप्लिन आलं कुठून? ह्या लोकांना काम देण्यासाठी आणि काम सांगण्यासाठी कुठलाही सुपरवायझर किंवा कुठलाही मॅनेजर नव्हता. मी मंदिराची हिस्ट्री वाचण्याचा प्रयत्न केला तर एक किस्सा माझ्या वाचनात आला. बुलढाण्याचे विक्रम पंडित सिटी बँकेचे चेअरमन झाले होते. त्यांनी शेगावच्या मंदिराला मदत करण्यासाठी सातशे कोटीचा चेक दिला होता. त्यावेळी संस्थेचे विश्वस्त शिवशंकर भाऊ पाटील होते. त्यांनी इमानदारीने जेवढा खर्च होईल तेवढा ऑन पेपर दाखवून सहाशे तीस कोटी रिटर्न केले. असं म्हणतात त्या माणसाने कधी ट्रस्टच्या पैशातून एक कप चहा सुद्धा पिला नाही. मित्रांनो, साडेसहाशे एकरात या मंदिराचा कॅम्पस पसरलेला आहे. हे मंदिर एवढं छान बांधलं आहे की हे एक वर्ल्ड क्लास आर्किटेक्चरचं एक्झाम्पल आहे. यासोबतच फाईव्ह स्टार हॉटेलला लाजवल असं निवासस्थान या ठिकाणी बांधलेलं आहे. आज रोज लाखो लोक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात आणि या ठिकाणी संपूर्ण भारतातून लोक येतात. आणि फायनान्शियली बघायचं झालं तर विदर्भासारख्या ठिकाणाला हे मंदिर खूप मोठं स्ट्रॉंग फायनान्शियल कॉन्ट्रीब्युशन देतं.